हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily blog येत असतात, डेली रुटीनचे माझे बघायला आवडत असतील. माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिली वेळेस आले असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट जरूर करा. मलाही समजून जाईल कोण कोण माझे व्हिडिओ पाहत आहेत आणि कुठून पाहत आहेत. तुम्ही कुठून पाहत आहात व्हिडिओ हेही कमेंट करून जरूर सांगा. बघा, आजची आगळी वेगळी थोडीशी नवीन रेसिपी ही मी नाही नंतर एक महिना ते 1.5 महिन्याखाली असे टाकली होती ही रेसिपी. त्याच्यानंतर मी आजच टाकत आहे. अख्खा मसूर मी रात्री भिजू घालून ठेवलेले होते. खूप छान अशी रेसिपी होते ही. आपण जसे की धाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये घेतो ना, ऑर्डर मागवतो ना, त्या टाईपच होऊन जाते मस्त अशी अख्खा मसूर रेसिपी. मग मसूर मी सकाळी कुकरला लावून दिले. कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढल्या. खूप छान अशी शिजलेली होती. अशा प्रकारे मग त्याला थोडंसं घरटून घेतलं, मॅशरनं मॅश करून घेतलेलं आहे. मग आता हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं कट वगैरे करून घ्यायचं. चालतंय. पाणी गरम ठेवलं आहे अलीकडे. सकाळचा होता व्हिडिओ हा. खूप गडबड असते पाठीमागे, तरी पण स्वयंपाक वगैरे व्हिडिओ शूटिंग वगैरे ह्याच्यामध्ये होतच राहते. बाहेर पाणी पण तापवायचं, नंतर स्वयंपाकाचं पण बघायचं, पुन्हा प्लस लेकराचं आवरायचं. खूप सारी गडबड असते. पुन्हा डब्याची तयारी असते, पीठ मळायचं, सगळं होऊन जातं. बघा, मी बाहेर चूल आधी उठल्या उठल्या मी चूलच पेटवते बाहेर. हे आहे आमच्या बाहेरलं थोडंसं व्ह्यू. तर मी काय जास्त शेअर केलं नाही. बाहेर मध्ये स्वयंपाक हे चालू होता म्हणून तेवढंच जाळ वगैरे बाहेर तर नाही आला म्हणून बघायला गेले होते मी. जे चुलीवरचा दिवाळीचा स्वयंपाक शेअर केलेला आहे, तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. खूप छान असं मी इथेच बनवला होता दिवाळीचा पूर्ण स्वयंपाक इथं बनवला होता. हो, चकल्या वगैरे इथं बसूनच बनवल्या होत्या. मग आता हे पाणी उतरत होते म्हणून पाणी उतरून द्यावं लेकरांना, हे पण होतेच पळवून घेतील बोललं. अंश झोपला होता, दादा आणि ह्यांनी आवरत होते. सकाळच्या शाळेचा टाईम होता. मग पटकन आता आंघोळीला पाणी दिलं ह्यांना लगेच. मग आले फुन्नीकडे, फुन्नी टाकायची होती. मग लगेच कोथिंबीर, अद्रक, लसूण कट करून घेतलं. जे होतं ते सगळं बारीक करून घेतलं. नाही घ्यायचं आहे. खूप सारे मिस्टेक होत असते बरं सकाळच्या टायमाला. हे सगळीकडे लक्ष असल्यामुळे ना व्हिडिओकडे लक्ष कमी होतं. त्यासाठी मोबाईल सेटिंग करणं, व्यवस्थित ठेवणं समजतच नाही. कशा प्रकारे ब्लॉग आपला चालला आहे हेही कळत नसते. काही मिस्टेक झाली असेल तर समजून घ्या. पुन्हा नंतर चालू आहे लगेच. आणि काही जण बोलतात की थोडंसं लांबून शूट वगैरे करा. माझ्यापाशी आता सध्या ते लांबून असं स्टँड वगैरे व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे मी जवळूनच स्टँड जवळ ठेवते आणि तिथूनच शूट करते. मोठं स्टँड आणल्याच्या नंतर तुम्हाला छान असा पूर्ण मी बनवते वेळेस दिसणारा पूर्ण व्हिडिओ येईलच तुम्हाला लवकरात लवकर. मी प्रयत्न करत आहे. चालतंय. फक्त मी आता झूमिंग करून तिथल्या तिथंच आपलं फक्त शूटिंगचं दाखवत असते, कारण आजूबाजूला एवढा पसारा वगैरे असतो, पूर्ण शूट करायला मला पण कम्फर्टेबल वाटत नाही, त्यासाठी मी तेवढं दाखवत आहे. मग टाकलं आहे तेल, पलीकडे पाणी गरम करून घेतलेलं आहे, जिरे मोहरी, मग सगळं बारीक करून घेतलं, लसूण, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर वगैरे मिक्स करून घेतली. हिरवी मिरची घेतली आहे 4 ते 5 मी. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेतलेलं आहे. आधी थोडं थोडं टाकून घेतलं, कढीपत्ता आणि जिरे मोहरी, थोडा टमाटा फोडणीमध्ये टाकलेला आहे. छान असं परतू द्यायचं. मग जे आपण वाटण करून घेतलेलं आहे आणि वाटण जर टाकलो तर आपण भाजीला थोडंसं कलर येतो, सॉरी चव येते बरं का. काय तर लेकरं नंतर काढून वगैरे टाकतात, टमाटर हे कांदा काढून टाकतात. त्यासाठी मी काय करते, शक्यतो असं बारीक करूनच टाकते मिक्सरमध्ये पेस्ट करून. हिरवी मिरची आहेत 4, आणखीन कोथिंबीर, लसूण हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकत आहे फोडणीमध्ये. बघा अशा प्रकारे खूप अशी मस्त रेसिपी होते हे अख्खा मसूरची. एक वेळेस घरी बनवून बघा, अख्खा मसूर भिजवायचे आणि शिजवून मस्त अशी फोडणी द्यायची. खूप छान असं रेसिपी होते. आपल्याला रोजचं कोडं पडतं, आपण काय करावं काय करावं, आणि लेकरं पण असं खात नाहीत बरं सहसा. रोजचं स्वयंपाकाला काय करावं काय करावं आपल्याला कोडं असते. मग असे जर आपण कडधान्य जर घरात आणून ठेवलो तर खूप छान असं रेसिपी होते. जसे की वाटाणे, अख्खा मसूर, पुन्हा मोडाची मटकी, पुन्हा असे खूप सारे कडधान्य आहेत की आपण घरात स्टॉक आणून ठेवलं, संध्याकाळी सकाळी करायचं असेल तर संध्याकाळीच भिजू घालायचं थोडंसं गरम पाण्यामध्ये. खूप मस्त अशी मोड आणून पण होते, पुन्हा मटकीची उसळ पण खूप सारी अशीच होते. मस्त रेसिपी होते बरं. भाजीला जर आपल्याला रोजचं कोडं पडत असेल की काय करावं, अवेलेबल जर नसेल घरात, जरूर असे कडधान्य उपयोगाला येतात. बघा आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करा. आणि मी आज न स्किप करता पूर्ण व्हिडिओ टाकला आहे, कसा वाटला कमेंट करा. आता थोडंसं मीठ टाकत आहे मी, लाल तिखट आणि मीठ, हळद. न स्किप करता टाकल्याच्या नंतर थोडंसं असंच होतं बरं, म्हणजे कसं फास्टमध्ये दाखवला की व्हिडिओ तुम्हाला एकदम डायरेक्ट रेसिपीज दिसते बनलेली, आणि स्लोमध्ये टाकलं ना मग असं स्टॉप होऊनच बघावं लागेल. झणझणीत अशी अख्खा मसूरची रेसिपी. आणखीन कोण कोण व्हिडिओ बघत आहेत कमेंट करत जा. कमेंट केल्याच्या नंतर मला समजून जाईल की व्ह्यूज खूप छान आहेत, तरी पण असं कमेंट वगैरे तुमच्या येत नाहीत ना, त्याच्यामुळे समजत नाही मला की कोण कोण बघत आहे. प्लीज कमेंट करत जा. कमेंट केल्याच्या नंतर मला समजून जाईल कोण कोण व्हिडिओ बघत आहेत. चालते. आणि असे नवीन पण खूप सारे आहेत, मला डेली व्हिडिओ माझे बघतात परंतु कमेंट करत नाहीत. असं नका करत जाऊ प्लीज. तुमचा आशीर्वाद मला कमेंटद्वारे दाखवत जावा किंवा सांगत जावा. चालते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा मी अख्खा मसूर आता शिजवलेलं टाकलेला आहे फोडणीमध्ये. मी सगळं भाजून वगैरे घेतल्याच्यानंतर गरम पाणी ठेवलं होतं. गरम पाणी टाकायचं शक्यतो अशा भाज्यामध्ये.
मस्त अशी रेसिपी एक वेळेस ट्राय करा घरी आणि मग कमेंट करून सांगा. तुमच्याकडली थंडी कमी झाली का नाही हे पण सांगा. आमच्याकडं खूप सारी थंडी आहे. आणि तुम्ही ब्लॉग कुठून बघत आहात तेही सांगा. तुम्ही कोणत्या ठिकाणून माझा ब्लॉग आजचा बघत आहात तेही सांगा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चालते. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily येतात माझे ब्लॉग. बघा, मी आज सुटेलेले होते, खूप थंडी होती आमच्याकडे, त्यासाठीच म्हणलं आता नाही म्हणलं थंडीमध्ये लवकर उठून करायचं बोललं तर सकाळी घाई गडबडच असते, त्याच्यातून आंघोळ वगैरे करायचं, डोकं धुतलेलं, थंडी तर वाजणारच ना, नग ते नंतर तब्येतीवर परिणाम होतोच, बरोबर आहे. मग आता थोडंसं शिजवायला ठेवलेलं आहे प्लेट वगैरे झाकून. आता लगेच इकडं ठेवते हे आणि लगेच इकडं भात टाकते. हे पीठ मळून चपात्या करायची. बघायला तुम्हाला 5 ते लय झाले 10 सेकंदाचा व्हिडिओ होऊन जातो, पण तो बनवायला मला कमीत कमी अर्ध्या तासाचा स्वयंपाक मला 1 घंटा तर लागतो अर्ध्या तासाच्या स्वयंपाकाला. लगेच आता भात टाकून देते इकडं. इकडं शिजत असेल भाजी, लगेच मग पीठ मळायचं, लगेच चपात्या करायचं. दाखवते आता डायरेक्ट तुम्हाला पुढचाच व्हिडिओ. बघा, मस्त अशी शिजलेली आहे अख्खा मसूर. मी बंद केला गॅस, इकडे लावला आहे भात. भाताला 3 शिट्या करून घ्यायचं. बघा बाहेरचा व्ह्यू किती छान होता. सकाळचे वाजले होते 7:30, नाही 7 वाजले होते. बघा धुका आहे, बाहेर पण धुका आहे. 7चाच आहे. मग छान अशा चपात्या वगैरे करून घेतल्या. मग दिले डब्बे, जेवायला दिलं. मस्त अशी रेसिपी अख्खा मसूर. कसा वाटला ब्लॉग प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहू द्या. सगळ्यात लास्टची चपाती सगळ्यात मोठी राहिली, नंतर करत करत खूप कंटाळा येतो ना, त्यासाठी सगळ्यात मोठी चपाती. कशी वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मस्त मजेत खात राहा. छान छान रेसिपी बघून खात राहा, नाही सॉरी बनवून खात राहा. ओके, बघा मी ताट बनवून शेअर केला आहे. कसा वाटला आजचा मेन्यू? बाय, काळजी घ्या.
लगे ह्यात वाढून देत होते ह्यांना, मला ताटाचे पण लगेच शेअर करावं फोटो वगैरे.
थंडी खूप आहे.
बघा लोणचं, भात, हिरवी मिरची फ्राय केलेली आणि अक्का मसूरची रेसिपी. कसा वाटला ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान असे कमेंट करा आणि बाय. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. झाली आहे मस्त अशी माझी पूर्ण स्वयंपाकाची रेसिपी आणि बाकीचं काम मी करतच आहे. काळजी घ्या, उद्या भेटू, बाय.